नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका लक्ष्मी निवास ही चालू होऊन दोन महिने झाले होते आणि दोन महिन्यातच ही मालिका लोकांची फेवरेट बनली. आणि झी मराठीवरच्या मालिकेंची जर बात केली तर सध्याला ही मालिका नंबर एकला आहे, म्हणजे लोकांना ह्या मालिका सगळ्यात जास्त पसंत आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेची एक न्यूज घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहोत. मित्रांनो, न्यूज काय अशी आहे की लक्ष्मी निवासमध्ये काम करणारी एक अभिनेत्री जी की जान्हवीची भूमिका करत होती, तर ती आता मालिकेतून एक्झिट घेत आहे. तर मित्रांनो, एक्झिट घ्यायचं कारण असं आहे की त्या अभिनेत्रीचं आता लग्न ठरलेलं आहे आणि लग्न झालेलं पण आहे आणि लग्न झाल्यानंतर तिच्या सासरकडच्या मंडळींनी सांगितलेलं आहे की तू मालिकेत काम करू शकत नाही किंवा तिलाच काम करायची इच्छा नाही. कारण की मित्रांनो, लक्ष्मी निवासच्या डायरेक्टर आणि प्रोड्युसरला त्या अभिनेत्रींनी म्हणजे जान्हवीनी सांगितलेलं आहे की मी कंटिन्यू करेल की डिस्कंटिन्यू करेल हे मी आत्ता सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला पंधरा ते वीस दिवसात शंभर टक्के कळवते. तर मित्रांनो, सध्याला एक प्रश्न पडलेला आहे लक्ष्मी निवासच्या डायरेक्टर आणि प्रोड्युसर पाशी की कोणती अभिनेत्री आता जर जुनी अभिनेत्री आली नाही तर जान्हवीच्या भूमिकेला कोणती अभिनेत्री आपण घ्यायची. तर मित्रांनो, त्यांनी आता सध्याला एक थोडे नावं काढलेले आहेत की कोणते कोणते नावं ह्या अभिनेत्रीला रिप्लेस करू शकतं आणि सगळ्यात मुख्य नाव हे वरती आलेलं आहे, त्या अभिनेत्रीचं नाव आहे तेजश्री प्रधान. हो मित्रांनो, तेजश्री प्रधाननी तुम्हाला माहिती आहे आत्ता लेटेस्टच एक स्टार प्रवाहाची मालिका सोडलेली आहे आणि तेजश्रीच्या समोर पण सध्याला कोणतेच नवीन प्रोजेक्ट्स नाहीये, त्यामुळं लक्ष्मी निवास सारख्या ट्रेंडिंग सिरियलला ती पण काम करू शकते आणि डायरेक्टर आणि प्रोड्युसरला तिला त्या रोलमध्ये बसवण्यात इंटरेस्ट आहे असं ह्या मालिकेचे डायरेक्टर पण म्हटलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जर जान्हवी या पात्राची रिप्लेसमेंट झाली तर तेजश्री हा नवीन चेहरा तुम्हाला कसा वाटेल जान्हवीच्या रोलसाठी? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.